हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Institute. Institute चा मराठीत अर्थ संस्था, संघ, अशा संस्थेची इमारत, कायद्याचा साररूप ग्रंथ, ग्रंथालय स्थापणे, स्थानापन्न करणे किंवा चौकशी इत्यादी सुरू करणे होत आहे. Institute ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have visited the Indian Institute of Technology in Mumbai. दुसरा वाक्य आहे, She is threatening to institute legal proceedings against the hospital. तिसरा वाक्य आहे, She is studying in an art institute. चौथा वाक्य आहे, They inspected the work of the institute.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.